गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 132वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 131व्या प्रवचन पुष्पात आपण अज्ञानी मनुष्याची 30 लक्षणे कोणती असतात याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 132व्या प्रवचन पुष्पात आपण अपार आणि अमर्याद आनंद कोणाला लाभतो, कसा लाभतो याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आजचे हे 132वे प्रवचन पुष्प हे ह्या अध्यायाचे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग या 13व्या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प आहे.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न बऱ्याच काळापासून करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. शिष्य अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञानसूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व शिष्य अर्जुनाशी संवाद साधण्यास परत सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी तुला अज्ञानी मनुष्याची 30 लक्षणे कोणती आहेत हे विस्तृतपणे समजावून सांगितले आहे. जो मनुष्य सदाचरणाबद्दल, जीवन मूल्याबद्दल, नैतिकतेबद्दल, धर्माच्या बद्दल आचरण करण्याबद्दल अज्ञानी असतो, त्याला आपण अज्ञानी म्हटलेले आहे. आता मी तुला अपार आणि अमर्याद आनंद कोणाला लाभतो, कसा लाभतो हे समजावून सांगणार आहे. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, अपार आणि अमर्याद आनंद कसा लाभतो हे समजून घेण्याआधी मनुष्याच्या जीवनामध्ये प्रकृती, पुरुष आणि ह्या शरीराचा स्वभाव कसा आहे हे आधी समजून घे. अर्जुना, मी वारंवार प्रकृती आणि पुरुष ह्या दोन शब्दांचा पुनरुच्चार केलेला आहे. अर्जुना, प्रकृती आणि पुरुष म्हणजे प्रकृती म्हणजे ह्या मनुष्याचे शरीर आणि पुरुष म्हणजे या मनुष्याच्या शरीरामध्ये सदैव उपलब्ध असणारा जीवात्मा. प्रकृती, शरीर, जीवात्मा, पुरुष. ही प्रकृती आणि पुरुष अनादी आहेत अर्जुना. या प्रकृतीमध्ये म्हणजेच या मनुष्याच्या शरीरामध्ये गुण आहेत, विकार आहेत. हे मनुष्याचे शरीर कार्यही करते आणि हे कार्य करण्यासाठी एक कारण देखील असते, त्याला कार्यकारण असे म्हणतात. मनुष्याच्या शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये हे जे गुण, विकार, कार्य असतात ते चित्तवृत्तीच्या आधारे होत असतात अर्जुना. मनुष्याच्या शरीरामध्ये म्हणजेच प्रकृतीमध्ये असणारा जीवात्मा म्हणजेच पुरुष हा सुख दुःखाचा अनुभव घेतो. सुख दुःखाचे भोग हा जीवात्मा घेत असतो आणि त्याचे कारण म्हणजे या शरीरामध्ये, प्रकृतीमध्ये असणारे विविध गुण, विकार आणि या शरीराच्या द्वारे होणारे विविध कर्म म्हणजेच कार्य. प्रकृतीत राहून प्रकृतीमुळे हे विकार आणि गुण निर्माण होतात. ह्याचा त्या पुरुषाशी म्हणजे जीवात्म्याशी काहीही संबंध नसतो अर्जुना. फक्त या प्रकृतीच्या म्हणजेच शरीराच्या आणि ह्या शरीरामध्ये असणाऱ्या गुणांच्या, विकारांच्या संगतीमुळे हा जीवात्मा म्हणजेच पुरुष सुखदुःखाचा अनुभव घेतो आणि त्याच्यामुळे पुनर्जन्म होतो आणि चांगल्या वाईट योनीमध्ये कर्माच्या आधारे या प्रकृतीचा आणि पुरुषाचा पुनर्जन्म होत असतो अर्जुना.
अर्जुना, या शरीरामध्ये म्हणजेच या प्रकृतीमध्ये राहणारा हा जीवात्मा म्हणजेच पुरुष हाच तो ज्ञानी, जाणणारा, पाहणारा, ऐकणारा, संमती देणारा, निर्णय घेणारा, धारण करणारा आणि जीवात्म्याच्या रूपाने भोगणारा भोक्ता आहे अर्जुना. अशा प्रकारे ही प्रकृती आणि पुरुष याचे वर्णन केल्या जाऊ शकते अर्जुना. एका शब्दात सांगायचे असेल तर प्रकृती म्हणजे मनुष्याचे शरीर आणि या शरीरामध्ये असणारा जीवात्मा म्हणजे पुरुष. या शरीराचे म्हणजेच प्रकृती आणि पुरुषाचे स्वभाव कसा आहे तोच मानवी जीवनाचा स्वभाव देखील होतो अर्जुना. अर्जुना, हे शरीर पंचमहाभूतांनी बनलेले आहे. पंचमहाभूतांचे मिश्रण म्हणजे ही प्रकृती शरीर आहे. हे शरीर दररोज तीन अवस्थांमधून जात असते. पहिली अवस्था जागृती, दुसरी अवस्था स्वप्न, तिसरी अवस्था सुषुप्ती. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थांमधून, तीन टप्प्यातून हे शरीर दररोज जात असते. जागृती म्हणजे जेव्हा आपण जागे असतो. स्वप्न म्हणजे जेव्हा शरीर झोपलेले असते पण मन जागृत असते, ती अवस्था म्हणजे स्वप्न. शरीर आराम करत असते पण मन जागृत असते, ती अवस्था म्हणजे स्वप्न. आणि सुषुप्ती म्हणजे अगदी गाढ झोप, जेव्हा शरीर, मन, चित्त, अंतःकरण सर्व काही झोपलेले असते, जागृत असते, तो म्हणजे चैतन्य, जीवात्मा. ती अवस्था म्हणजे सुषुप्ती. अशा या तीन अवस्थेतून हे शरीर म्हणजेच ही प्रकृती दररोज जात असते. या प्रकृतीमध्ये, या शरीरामध्ये पाच ज्ञानेंद्रिये आणि त्रिगुण देखील असते. ही शरीर, ही प्रकृती म्हणजे हे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रियांचे पाच विषय, पाच कर्मेंद्रियांचे पाच विषय आणि हे त्रिगुण ठेवण्याची पेटी आहे. हे शरीर म्हणजे पेटी आहे. या शरीरामध्ये तीन स्वभाव निर्माण होतात, तीन प्रकृती निर्माण होतात. पहिली वात प्रकृती, दुसरी कफ प्रकृती आणि तिसरी पित्त प्रकृती. वात, कफ आणि पित्त या तीन प्रकृतीच्या आधारे त्या मनुष्याचा स्वभाव, मनुष्याच्या शरीराचे जगणे होत असते. हे पाच कर्मेंद्रिये मनुष्याच्या शरीरामध्ये जणू काही एका विंचवाप्रमाणे असतात. ज्याप्रमाणे विंचू त्याची नांगी आत बाहेर करत असते, त्याचप्रमाणे कर्म करण्यासाठी हे कर्मेंद्रिये आत बाहेर करत असतात. या शरीराच्या आत बाहेर करण्यासाठी जीवात्म्याला म्हणजेच श्वासाला, चैतन्याला आत बाहेर करण्यासाठी 9 दरवाजे आहेत. या शरीराचे 9 दरवाजे कोणते? 2 कान, 2 डोळे, नाकाच्या 2 नाकपुड्या, एक मुख, एक मूत्रनलिका आणि एक गुदद्वार, असे हे 7 महाद्वार दरवाजे चैतन्याला, श्वासाला, जीवात्म्याला या शरीराच्या आत बाहेर करण्यासाठी दिलेले आहेत. या शरीरामध्ये असणारे ज्ञानेंद्रिये म्हणजे जणू काही अग्नीच आहे. कर्मेंद्रिये म्हणजे शिकारीवर निघालेला सिंह असल्यासारखे आहे. प्रत्येक क्षणी कर्मेंद्रियाच्या आधारे मनुष्याला कर्म करावे वाटते. ज्याप्रमाणे त्या जंगलातील सिंहाला सतत शिकार करावी वाटते, त्याचप्रमाणे या शरीरातील कर्मेंद्रियांना कर्म करतच राहावे वाटते. थोड्या वेळासाठी जरी अकर्मात बसायला सांगितले, स्वस्थ बसायला सांगितले, तरी हे शरीर म्हणजेच कर्मेंद्रिये स्वस्थ बसू देत नाही. मनुष्याच्या प्रकृतीमध्ये असणारे मन म्हणजे जणू काही एका हरणाप्रमाणे, मृगाप्रमाणे असते. हरिण ज्याप्रमाणे सैरा वैरा इकडे तिकडे धावत असते, चंचल असते, त्याचप्रमाणे मनुष्याच्या स्वभावामध्ये जे मन आहे ते मन देखील त्या हरणाप्रमाणे आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणात हिमालयात, तिसऱ्या क्षणात महासागरात, चौथ्या क्षणात आकाशगंगेत, असे हे मन सैरा वैरा त्या हरणाप्रमाणे धावत असते. मनुष्याचे मन साधारणतः अस्थिरच असते. मनुष्याच्या हृदयामध्ये निर्माण होणाऱ्या भावना जणू काही पायऱ्याप्रमाणे चढ उतार करत असतात. पायऱ्या जशा खालून वर, वरून खाले अशा प्रमाणे बांधलेल्या असतात, त्याचप्रमाणे मनुष्याच्या हृदयामध्ये निर्माण होणाऱ्या भावना या सारख्या चढ उतार करत असतात.
चढ उतार म्हणजे काय, तर कधी प्रेम तर कधी राग, कधी लोभ, कधी द्वेष, अशा प्रकारच्या विरुद्ध भावना मनुष्याच्या हृदयामध्ये निर्माण होत असतात. मनुष्याची बुद्धी म्हणजे जणू काही एक धारदार शस्त्र, तीक्ष्ण चाकू असल्यासारखा आहे. सतत काही ना काहीतरी निर्णय घेतच असतो, अशी ही बुद्धी असते. मनुष्याची वाणी, शब्द सुगंधित देखील असतात, त्याचप्रमाणे वाईट वाणी दुर्गंधित देखील असते. मनुष्याची वाणी, शब्द हे रसिक देखील असतात तर अरसिक देखील असतात. अशा प्रकारे मनुष्याच्या जीवनाचा, शरीराचा, या प्रकृतीच्या आणि ह्या प्रकृतीमध्ये असणाऱ्या विविध घटकांचा, कर्मेंद्रियांचा, ज्ञानेंद्रियांचा, त्रिगुणांचा, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, हृदय, भावना या सर्वांचा स्वभाव याप्रमाणेच असतो अर्जुना. अर्जुना, ह्या प्रकृतीमध्ये, या शरीरामध्ये जर काही नित्य असेल, शाश्वत असेल, कायम असेल, अनादी असेल, तर तो म्हणजे आत्मा आहे अर्जुना. पण आत्मा देखील, जीवात्मा देखील मनुष्याच्या शरीराच्या व्यवहारामुळे, आचरणामुळे कधी आनंदित अवस्थेमध्ये असतो तर कधी त्याला मनुष्य दयनीय अवस्थेमध्ये ढकलून देतो अर्जुना. अर्जुना, पण जो योगी पुरुष असतो, जो सत्पुरुष असतो, जो संत, गुरु, ऋषी, मुनी असतो, तो मात्र या शरीराचा स्वभाव, मानवी जीवनाचा स्वभाव पूर्णपणे ओळखलेला असतो. त्यामुळे तो योगी पुरुष, तो सत्पुरुष, संत, गुरु, ऋषी, मुनी हे त्यांचे शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण सर्व काही संपूर्णपणे नियंत्रित करतात आणि 360 अंशामध्ये परिपूर्ण यशस्वी जीवन जगतात. योगी पुरुष, सत्पुरुष, संत, गुरु, ऋषी, मुनी हे प्रत्येक क्षणी स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, प्रसन्न, विनम्र, विवेकी, निरोगी जीवन जगतात अर्जुना. भौतिक सुखसोयी असो किंवा नसो, योगी पुरुष, सत्पुरुष प्रत्येक क्षणी परिपूर्ण यशस्वी जीवनाचा आनंद घेत असतात आणि हाच तो अपार आणि अमर्यादित आनंद आहे अर्जुना, जो एक योगी पुरुष, सत्पुरुष त्याच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवून घेत असतात. अर्जुना, अपार आणि अमर्याद आनंद कसा मिळतो? त्या योगी पुरुषाला, त्या सत्पुरुषाला मिळालेला अपार आणि अमर्यादित आनंद कसा एक सामान्य मनुष्य मिळू शकतो, हे देखील जरा व्यवस्थितपणे समजून घे. जो मनुष्य स्वतःच्या शरीराला, मनाला, बुद्धीला, चित्ताला, अंतःकरणाला स्वतःपासून वेगळे पाहण्याची कला अवगत करतो, स्वतःपासून वेगळे पाहतो, तो मनुष्य अपार आणि अमर्याद आनंद याचा लाभ घेऊ शकतो. जो मनुष्य प्रत्येक क्षणी सतर्क जीवन जगतो, सतर्कतेचा सराव करतो, तो मनुष्य अपार आणि अमर्यादित आनंदाचा लाभ घेऊ शकतो. जो मनुष्य अनुभवाने हे समजतो की मी या संपूर्ण सृष्टीचा, या ब्रह्मांडाचा एक फार छोटा भाग आहे, मी काहीच नाही, हे ब्रह्मांड, ही सृष्टी, तो भगवंत हेच सर्वस्व आहे, हे ज्याला कळते, अनुभवाने कळते, फक्त शब्दाच्या आधारे नाही, शब्दाच्या स्तरावर नाही, शब्द ज्ञानाच्या स्तरावर नाही, तर अनुभवाच्या आणि अनुभूतीच्या स्तरावर जो मनुष्य हे जाणतो, ज्याला हे कळते, तो मनुष्य अपार आणि अमर्याद आनंद त्या योगी पुरुषाप्रमाणे, सत्पुरुषाप्रमाणे घेऊ शकतो. जो मनुष्य स्वतःला विश्वाशी एकरूप करतो, विश्वामध्ये, सृष्टीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये स्वतःला विरघळून टाकतो, तो मनुष्यच स्वतःमध्ये या ब्रह्मांडाचा, या विश्वाचा, या सृष्टीचा अनुभव घेऊ शकतो. अर्जुना, जो या अस्तित्वाशी, या ब्रह्मांडाच्या अस्तित्वाशी एकरूप होतो, स्वतःला विरघळून टाकतो, स्वतःमध्ये या ब्रह्मांडाचा अनुभव घेतो, तोच मनुष्य त्या योगी पुरुषाप्रमाणे, सत्पुरुषाप्रमाणे अपार आणि अमर्यादित आनंदाचा लाभ घेऊ शकतो. अर्जुना, असा हा मनुष्य, साधारण मनुष्य, योगी पुरुष, सत्पुरुष बनू शकतो. तो स्वतःच्या जीवनाचे कल्याण तर करू शकतोच, पण स्वतः सोबत मानव समाजाच्या कल्याणासाठी देखील झटू शकतो, प्रयत्नशील राहू शकतो. मानवतेच्या उन्नतीसाठी, या संपूर्ण सृष्टीच्या उन्नतीसाठी तो हातभार लावू शकतो. तो माझ्या कार्यात हातभार लावण्याचा प्रयत्न करू शकतो. असा हा अपार आणि अमर्यादित आनंद लाभलेला योगी पुरुष, सत्पुरुष, संत, गुरु, ऋषी, मुनी असतात अर्जुना. अर्जुना, एक सामान्य मनुष्यच योगी पुरुष बनतो आणि तो माझ्या कार्यात माझा समसहभागी होतो. उच्च आणि विकसित मानव समाज निर्माण करण्यासाठी तो मला मदत करतो. अशा मनुष्याच्या हृदयामध्ये अपार आणि अमर्यादित आनंद निर्माण झालेला असतो. अपार आणि अमर्यादित आनंदाचा झरा त्याच्या जीवनामध्ये सतत वाहत असतो. त्या झऱ्याचे रूपांतर नदीत होते आणि नदीचे रूपांतर आनंदाच्या महासागरात होते. अर्जुना, अर्जुना, तू देखील तोच योगी पुरुष आहेस, तूच तो सदाचारी सत्पुरुष आहेस. तुझ्यासारखा सामान्य मनुष्य एक योगी पुरुष बनू शकतो, सत्पुरुष बनू शकतो. हे तू तुझ्या उदाहरणाद्वारे ह्या विश्वासमोर ठेवलेले आहेस अर्जुना. तू काही काळासाठी तुझ्या बुद्धीचे भावनांनी अपहरण केल्यामुळे दयनीय, दुःखी, शोकी अवस्थेमध्ये गेला होतास, पण तू आता संपूर्णपणे बाहेर पडताना दिसत आहेस अर्जुना, कारण तू माझा परमभक्त, परमशिष्य आहेस. तू सदाचारी सत्पुरुष आहेस आणि तुझ्यासारखा प्रत्येक मनुष्य जो सदाचाराने वागतो त्याला अपार आणि अमर्याद आनंद मिळू शकतो, लागू शकतो. अर्जुना, अर्जुना, उठ, उभा राहा, आत्मविश्वासाने शस्त्र उचल आणि तुझे कर्म, युद्ध कर्म, जे तुझे नियत कर्म आणि स्वकर्म देखील आहे, ते तू सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश, हा विवेक विचार समोर ठेवत आहेत.
की जो मनुष्य स्वतःच्या जीवनाचा म्हणजेच मनुष्याच्या जीवनाचा स्वभाव ओळखतो, प्रकृती आणि पुरुषाला ओळखतो, स्वतःच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो, शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण या सर्वांवर नियंत्रण मिळवतो, विकारांवर नियंत्रण मिळवतो, शुद्ध सात्विक गुण विकसित करतो, स्वतःला या विश्वाशी एकरूप करतो, म्हणजेच योगामध्ये राहतो, स्वतःला या ब्रह्मांडामध्ये विरघळून टाकतो, तोच मनुष्य त्या योगी पुरुषाप्रमाणे, द्वापार युगातील अर्जुनाप्रमाणे, सत्पुरुषाप्रमाणे, सदाचारी मनुष्याप्रमाणे अपार आणि अमर्याद आनंदाचा अनुभव नित्य निरंतरपणे प्रत्येक क्षणी घेऊ शकतो. हाच संदेश, हाच विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण आज सफल संपूर्ण केले आहे. उद्या 133व्या प्रवचन पुष्पात पासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करणार आहोत. उद्याच्या 133व्या प्रवचन पुष्पात आपण गुणत्रय विभाग योग ह्या 14व्या अध्यायाचे सारांश रूपी अध्ययन करूयात. या अध्यायाचा अंतरंग, या अध्यायामध्ये कोणकोणते विषय भगवान श्रीकृष्णांनी शिष्य अर्जुनाला समजावून सांगितले आहेत हे सारांश रूपामध्ये समजून घेऊयात आणि त्यानंतरच्या 7 ते 8 प्रवचन पुष्पामध्ये ह्या 14व्या अध्यायाचे गुणत्रय विभाग योग या अध्यायाचे अध्ययन रूपी श्रवण विस्तृतपणे करूयात. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.